आज आपण कोणता पाठ पाहिला? आपली हवेची गरज. आपली हवेची गरज हा पाठ पाहिला. आणि आपण या पाठातून काय शिकलो? हवा सर्वत्र आहे. हवा कुठे आहे? सर्वत्र आहे. हवा डोळ्याने दिसत नाही. हवेला रंग, वास आणि चव नाही. म्हणजे आपल्या सजीवांना श्वासोच्छ्वास करण्यासाठी हवेची गरज असते. चला मग, हवा सर्वत्र आहे तर आपण एक प्रयोग करू. या ठिकाणी एक डब्बा, या डब्यामध्ये पाणी आहे आणि एक रिफिल कांडी रिकामी आहे. चला या ठिकाणी शंभू आता काय करतोय? हवा दाखवतो. बघा, प्रयोग करून बघूया. फुका, फुका जोरात. काय होत आहे रे पाण्यामध्ये? काय होते सांगा, दुसरे सांगा. फुका जोरात. काय होते त्याला काय म्हणायचं? ते काय येतात ते?
बुडबुडे.
हम्म. मला फुका. बघा, त्या कांडीमधून शंभू हवा फुकल्यानंतर बुडबुडे येत आहेत. म्हणजे हवा त्याच्या तोंडातून बाहेर पडत आहे. म्हणजे हवा सर्वत्र आहे. हा, दिसलं का? बघा बघा बघा, दाखवा, बुडबुडे दाखवा. बघा, छान आहे का नाही? हा, तर हवा सर्वत्र आहे, ते आपल्याला दिसत नाही पण जाणवते. तुम्ही तोंडाने आपल्या हातावर फुंकर मारा, फुका, जाणवते का नाही? हा. तर अशा पद्धतीने हा पाठ सर्वांनी वाचन करा, प्रश्न उत्तर द्यायची स्वाध्याय आपल्याला करायचा आहे. धन्यवाद.